आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे येथून पोलीस आयुक्त व पोलिसांसह अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्याकरिता विद्यार्थी रॅली व चित्ररथाचे आयोजन करण्यात आले आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि या निमित्तानं आपला एक, एक वर्षापासून आपला ड्राईव्ह चाललेला आहे अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि गेल्या सहा महिन्यामध्ये जवळजवळ पंचावन्न कोटीपेक्षा जास्त किमतीच्या अंमली पदार्थ आणि निर्माण करणारी सामग्री आपण जप्त केलेली आहे याच्याचबरोबर ही कारवाई आपली चालूच राहणार आहे याचबरोबर शाळेमधल्या विद्यार्थ्यांना कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना अधिकाधिक या अंमलीपदार्थाविषयीचे धोके आणि याची कल्पना देणं आणि त्यानंतर त्यांना प्रवृत्त करणं हा देखील आपला हे राहणार आहे कॅस फाउंडेशन म्हणून जी एन जी ओ आहे त्यांच्याबरोबर आम्ही कोलॅब्रेट करतो आहोत आणि त्यानंतर पूर्ण आयुक्तालयामध्ये म्हणजे ठाणे शहरातच नाही तर पूर्ण ठाणे आयुक्तालयामध्ये शाळा आणि कॉलेजेसमध्ये पोलीस आणि कॅश फाउंडेशन यांच्या सहकार्यानं जाऊन त्यानंतर जनजागृती करणं मुलांमध्ये जागृती करणं आणि त्यांना अंमली पदार्थांपासून परावृत्त करणं आमचा उद्देश राहणार आहे सर याच्यावर आपली भरपूर कारवाई झालेली मला तर संख्या आठवत नाही परंतु त्यानंतर तंबाखू आणि तंबाखू असतो सगळ्या प्रकारचे अंमली पदार्थ आहेत जसं इनपुट आहे त्यानंतर बऱ्याच शिक्षकांकडून बऱ्याच विद्यार्थ्यांच्या पालकांकडून देखील माहिती मिळत असते की कुठल्या टफरीवर किंवा कुठल्या या याच्यामध्ये काय विकलं जातं किंवा याप्रमाणे आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करत असतो खूप चांगला सपोर्ट आपल्याला शाळा महाविद्यालयाच्या प्रा प्राचार्यांचा मुख्याध्यापकांचा शिक्षकांचा आणि पालकांचा देखील मिळत आहे सर पुण्यामध्ये आत्ताच अंमली पदार्थामुळे एटेंडंटची केस वाढलेली आहे ठाण्यामध्ये देखील पण एटेंडंची केस वाढलेली आहे त्या संदर्भात कसं ठाण्यामध्ये एटेंडंटची केस वाढलेली नाही आहेत आपण जर हे पाहिलं तर कमी झालेलं आहे आणि त्यानंतर पुणे असो किंवा ठाणे असो पण कोणीतरी अंमली पदार्थाच्या नशेमध्ये कुठेतरी कोण कुठल्या तरी रस्त्यावर चालणाऱ्या निष्पाप लोकांचा जीव घ्यावा ही अत्यंत वाईट गोष्ट आहे किंवा तिकडून कोणासाठी जीव जाणं हे अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि हे होऊ नये म्हणून जे जे काय आपलं करता येईल आता आपण पाहिलं असेल की ड्रंक अँड ड्राईव्हसुद्धा आपलं दिवसा रात्री आणि साती दिवस चाललेला असतं म्हणजे असं नाही की फक्त रात्री आणि फक्त शुक्रवारी आपण ड्रंक अँड ड्राईव्हचं सुद्धा हे घेतलेलं आहे त्याचा देखील खूप मोठा परिणाम आपल्याकडे झालेला आहे पुण्यामध्ये आपल्याकडे देखील कारवाई चालूच आहे ते कारवाई आपल्याकडे थांबली कधीच नव्हती आपल्याकडे कारवाई चालूच आहे आणि त्याचे परिणाम आपण ते हे आपण पाहतो